माझं नाव निलेश अरुण तांबडे. माझ्या कारखान्याचे नाव आहे हेरंब कलाकेंद्र. मी गेली 10 ते 11 वर्ष कारखाना माझा चालू आहे. आणि ह्याच्या अगोदर मी माननीय श्री पितळे सर यांच्याकडे काम करत होतो. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी गेली 17 वर्ष काम केले त्यांच्याकडे. त्यानंतर त्यांच्या या यांनी प्रोत्साहनाने मी हा माझा कारखाना चालू केला. त्यानंतर त्यांनी मला खूप या गोष्टीसाठी खूप काही मदत केली, आर्थिक, त्यानंतर ह्या सर्व गोष्टींसाठी त्यांनी मला खूप मदत केली. म्हणून मी आज या ठिकाणी पोचलो. आणि कोणतंही काही काही अडलं तरी ते आजही मला त्यांचं मार्गदर्शन देतात. मनात हीच भावना असते का आपण समोरच्या गिरायकाला त्याच्या ज्या ह्या आहेत फोटोप्रमाणे त्यांनी जो आपल्याला दिलेला आहे त्याप्रमाणे मी त्यांना तो 100% देण्याचा प्रयत्न करतो. बाकी मनापासून काम करणं हेच आहे. जे पितळे सरांनी जे मला दिलं ते 75 वर्ष गेली देत होते, त्याप्रमाणेच मी लोकांना देण्याचा प्रयत्न करतो. तेच कलर स्कीम, तेच आणि एक लोकांच्या मनातल्या भावना आहेत त्या अजूनपर्यंत मी हे ठेवलेल्या आहेत. आणि त्यांना जी कलर स्कीम त्यांना जी ही लागते ते मी त्याप्रमाणे त्यांना बनवून देतो, करून देतो. आणि काम वेळेत करण्याचा प्रयत्न तर हा माझा नेहमीच असतो. हे शिकण्यामागे मला एक पितळे सर आणि एक माझे टिटवाळ्याचे पितळे सरांकडे श्री विनायक धुमाळ म्हणून यायचे, त्यांच्याकडनं मला खूप काही शिकण्यासारखं हे झालं. म्हणजे आजही ते म्हणजे मला काय अडलं तर असं त्यांची आठवण येते का विनायक धुमाळ आज असते तर आज त्यांनी मला मदत केली असती. आखणी करताना लोकांना असं, लोकांच्या फिलिंग अशा असतात का आपल्या गणपतीनी सतत आपल्याकडे बघावं, आपल्याकडेच त्याची नजर असावी, आपल्याकडे असावं, याप्रमाणेच ती नजर आपण त्यांच्या नजर आपल्याकडे बघेल त्याप्रमाणे देण्याचा त्यांना प्रयत्न करतो आपण. ते गणपती आम्ही आमच्या घरी पण ठेवलेले आहेत स्वतःच्या, बाबा हा आता छान झालेला आहे तर तो आपल्याच घरी ठेवावा. आता मूर्तिकार म्हणून माझं असंच म्हणणं आहे की या धंद्यामध्ये मुलं आत्ताचं जनरेशन खूप उतरायला लागले. म्हणजे आता रेडीमेड गणपती खूप मिळायला लागले आहे. म्हणजे पूर्ण तयार झालेले गणपती आणायचे, त्यानंतर 1-1.5 महिना दुकान लावायचं आणि खडे लावायचे, खूप सजवायचे आणि मग ते विकायचे. त्याच्यामधनं पैसा कमवण्याचं ते एक साधन नवीन चालू झालेलं आहे. आपण त्यात काय म्हणतो, माझं जास्तीत जास्त इको फ्रेंडलीकडे जोर जास्त आहे. आता लोकही मातीचे गणपती म्हणजे हे घेण्यासाठी खूप उत्साहित झालेली आहेत. माझ्या फिलिंग्स अशा आहेत की आज इतकी वर्ष मी हे जे गणपतीचं काम करतोय तेच माझं सातत्याने पुढे सतत जितकी वर्ष मी त्या लोकांना देऊ शकेन ते ते देण्याचा मी प्रयत्न करीन आणि ते सुबकपणे देण्याचा प्रयत्न करीन. मला ह्याच्यासाठी जे लागणारं मॅन पॉवर हे ते ती खूप प्रमाणात मोठ्या प्रमाणात क्रिएट करावी लागते आणि ती माझ्याकडे आपण जास्त प्रमाणात अवेलेबल नाही करू शकत. त्यामुळे मला घरगुती गणपती आणि जास्त करून शाडू मातीचे गणपती, इको फ्रेंडली गणपती देण्याचा माझा सातत्याने प्रयत्न आहे. आत्ताचा रेफरन्स पूर्ण गणपती म्हणजे आत्ता यावर्षी मी बनवलेला जय मल्हार, त्यानंतर असे बरेचसे आहेत की 4-5 गणपती मी जे फोटोवरनं बनवून, जे ज्याप्रमाणे फोटो देतात त्याप्रमाणे आपण बनवून देतो लोकांना. त्यातच मला खूप आनंद वाटतो. कारखाना शांतता होते तेव्हा असं खूप आपलं मनाला वाईट वाटते, पण आपण जी केलेली धावपळ आणि आपण बनवून दिलेल्या मूर्तींमुळे आज लोकांच्या घरात आनंद, उत्साह ह्या ज्या गोष्टी मिळतात त्या बघूनच खूप आपल्याला आनंद वाटतो. तर माझी तर खूप इच्छा आहे का माझा वारसा पुढे चालू राहावा, माझं काम कोणीतरी हे शिकावं आणि हा कारखाना चालू ठेवावा.